अतुल चव्हाण, त्यांचं सर्व परिवार, समोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ सर्व मायमाऊली पत्रकार बंधू, ज्या सुस्त्यानं भरभरून असं प्रेम दिलं, ज्या सुस्तेकरांच्या मतदानावरती त्यांनी दिलेल्या आशीर्वाद रूपी मतदानाच्या प्रेमावरती मताधिक्याचा लीड वाढला आणि ज्यांच्यामुळं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं, ज्यामुळं नतमस्तक होऊन सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडता आले, ती समोर बसलेली सर्व आपल्या परिसरातील मायबाप जनता. समाधान दादा, 1320 मताचं लीड ह्या सुस्ते गावानं त्या ठिकाणी दिलं आणि मग भरभरून प्रेम ह्या सगळ्या गावांनी केलं. त्या गावात ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला जात होतो, फिरत होतो, भेटत होतो, त्यावेळेस काही लोक वेगळ्या वल्गना करायची आणि मग एका बाजूला मोठमोठे लोक आणि आमच्या बरोबर पोराठोराची पार्टी म्हणून भय किती आपल्याला, परंतु ह्या पोराटोराच्या पार्टीनंच त्या ठिकाणी हा विजय श्री खेचून आणला आणि एक सामान्य घरातला दादा या सुस्ता आणि देगाव राजभाऊ शेजारी शेजारी इथं क्रिकेट खेळायला यायचो मी, आमची टीम होती आणि इथं लहानाचा मोठा झालेलो प्रत्येक घरात माणूस, नाते संबंध 4-4 5-5 पिढ्याची इथं ते आता पुढे पुढे सांगतो की. आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यातनं ह्या लोकांचं जी जिव्हाळा प्रेम मिळालं ह्याच्या जीवावरती खरं तर आज एवढा मोठा जनसमुदाय अतुलदा भैयाने उभा केलाय, सर्वांना एकत्र केलं आणि तिन्ही आमदार म्हणून आम्हाला त्या ठिकाणी सत्काराला बोलवलं. आता समाधान दादा बोलले तसं समाधान दादाच्या मतदारसंघात पण महिला बचत गटाचं जाळं त्या ठिकाणी यांच्या सप्तशृंगी परिवाराचं आहे. आमच्या राजभाऊ खरेंच्या पण मतदारसंघात सप्तशृंगी परिवाराचं महिला बचत गटाचं जाळं आहे. त्या माध्यमातून असेल, माझ्यासाठी तर रात्रंदिवस त्या ठिकाणी माझ्यासोबत फिरून सर्व सुस्ते आणि अतुल चव्हाण आणि सर्व सहकारी हे तर सुस्त तर बघायचेच बघायचे, पण ह्यांनी एक एक गावं तिकडची पण घेतली होती पैलवान यांनी सगळ्यांनी, आणि तिकडं पण जायचे, इकडं यायचे, दिवसा तिकडं प्रचार, रात्री इकडं, एक दिवस थांबत नव्हते, रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी माझ्यासारख्या एका सामान्य पोराला त्या ठिकाणी आपण संधी दिली.
आज मगाशी भाऊनी बोलताना सांगितलं की आपल्या परिसरातले जे जे म्हणून विषय आहेत ते आम्ही विधानसभेमध्ये मांडण्याचा तिन्ही लोकांनी आम्ही प्रयत्न केला. मग पंढरपूरचं घाण पाण्याचा विषय असेल, दादांनी असेल, मी असेल, त्या ठिकाणी भाऊ उठून उभा राहिले, आम्ही सगळ्यांनी मिळून तो स्वच्छतेचा विषय असेल. आज समाधान दादा, पंढरपूरचं सगळं घाण पाणी ह्या नदीत येतंय आणि नदीत आलं की मग शेगाव देगाव अजून सोंड सुस्त आम्हाला सगळं घाण पाणी आणि त्या ठिकाणी आमच्या नदीच्या कडेनं त्या ठिकाणी शेती असतील, वस्त्या असतील, आता ही नदीच्या कडेला जातं आणि मग ती घाण पाण्यानं आजारी पडण्याचं खूप मोठं प्रमाण आहे. त्याच्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं ती स्वच्छता होणं अपेक्षित आहे त्याच्यावर आपण सगळ्यांनी पाठपुरावा पुढच्या काळात देखील करूया. आणि हे लोकांचं आरोग्याशी खेळणं काम चालू आहे. आपण बघितलं असेल विधानसभेमध्ये एक लक्षवेधी आपल्या इथल्या भोश्याची झाली होती की त्या ठिकाणी दूधमध्ये भेसळ होती आहे. दुधाच्या भेसळीनं आपल्याला देखील माहिती आहे, अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मंत्र्यांनी उत्तर दिलं की 30% दुधामध्ये महाराष्ट्रामध्ये भेसळ होते. मग आज 7 वर्षाच्या, 5 वर्षाच्या, 4 वर्षाच्या पोराला कॅन्सर व्हायला लागलाय, माणसं जीवानिशी चाललीत. आणि मग ही जर जीवाशी खेळणारी लोक असतील तर यांच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं होतं. समाधान दादा, त्या माणसानं 2016ला, 2019ला, 2020ला आणि राजेभाऊ 2025ला एकच माणूस 4 वेळा त्या ठिकाणी तोच धंदा करतोय. आणि मग त्या ठिकाणी त्याच्याकडे मेलामाइन म्हणून जे घातक केमिकल आहे ती त्याच्याकडे सापडलं होतं. किती होतं माहिती आहे का? त्याच्यातनं 1.5 कोटी लिटर दूध तयार होईल एवढं तयार शिल्लक होतं सापडलेल्या साठ्यात. आणि त्याला विचारल्यावर त्याच्या माणसाला त्यांनी सांगितलं आता ईद येणार आहे म्हणून तयारी करतो. म्हणजे किती जीवाशी खेळतेत आणि घातक काय आहेत ह्या गोष्टीवरती. मग तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी निवडून का दिलंय? ह्या समाजातल्या वाईट गोष्टी बाजूला करण्यासाठी. म्हणून आम्ही तो विषय लावून धरला. त्या ठिकाणी मंत्री झिरवळ साहेब उत्तर देत असताना सगळे उठून त्या ठिकाणी एका बाजूला उभा राहिल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा उठले आणि त्यांनी उत्तर दिलं मोका लावतो म्हणून. आणि परवा देखील त्याच्यावर बैठक झाली दादा, MPD लावला त्याला माणसाला आणि त्याची सगळी खाती गोठवून त्याच्यावरती त्या ठिकाणी सातत्यानं तो माणूस करतोय. आणि इतकं घातक आहे की स्वतः जीवाशी खेळलं जातं. दुसऱ्या बाजूला आज जीवाशी खेळतोय आणि दुधाचे भाव देखील त्या ठिकाणी या अशा केमिकलच्या दुधामुळं खाली येत आहेत. दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव वाढतील हे असं जीवाशी खेळणारं दूध बंद झालं पाहिजे. असे असंख्य विषय त्या ठिकाणी घेऊन आपण बोललं पाहिजे आणि यासाठी आपल्या सगळ्याचा आवाज म्हणून तिथं जातोय. आज आपल्याला मगाशी दादांनी सांगताना कसं सांगितलं बघा, दादाकडनं आम्ही आता दोघांनी राजभवनीनं आम्ही ट्रेनिंग दिलंय, घेतलंय, ह्यांचं शिकायचं. ह्यांनी सांगताना काय म्हणली, ह्यांना 10 कोटी दिलं, आम्हाला 20 दिलं, ह्यांना 60 दिलं, मागचं 4000 शेवटी सांगितलं. शेवटी सांगितलं म्हणलं की आम्ही, म्हणजे ह्यांचं मागचंच उडण आहे आणि आम्हाला 20 दिल्याचं भारी आहे कौतुक. आम्ही आता म्हणतोय दोघाला आम्हाला हजार हजार तर देतील, पण टप्प्याटप्प्यानं दादा आता आपण ज्या रस्त्यानं आलो का 15 वर्षात पैसेच नव्हतं पडलं आम्हाला. अतुल चव्हाणांना म्हणलं होतं पण 30-54 मधनं 30 लाख रुपये टाकले पहिल्यांदा आता ह्या रस्त्याला यायच्या, जेणेकरून इथून खाली खूप वस्त्या आहेत आणि सगळ्यालाच हा विषय होतोय. सुस्त्याला आज एक ॲडिशनल डीपीची पण मंजुरी आली आहे, त्याचं पण काम चालू होतंय, ज्यामुळं 5 MVचा डीपी सारखी लाईट जाते म्हणून फोन करते ती, पण आता ठीक आहे यांचाच फोन येते लाईट जाते म्हणून 5 MVचा एक डीपी इथं होतोय, त्याचबरोबर बाबळगावला एक होतोय, 6 सबस्टेशन त्या ठिकाणी राजभाऊ नवीन आलेत, राजभाऊंचं जन्मगाव रोपळ्याला एक सबस्टेशन आलंय, त्याला जागा एक खाजगी दिली, त्याचं एक काम सुरू होतंय. चिलायवाडीचं परवा 2 दिवसात सुरू करतोय, गोटीला एक झालंय, आपल्या इथलं उळच्या तिथे एक झालंय, उजनी वाड्याला एक झालंय, आणि या माध्यमातनं 33 केवीचे अजून सबस्टेशन आणि 23 त्या ठिकाणी 5 MVचे ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल त्या ठिकाणी आलेत आणि 1200 किलोमीटरची ज्या ठिकाणी लाईन नाही पोलची ती त्यातली आपल्याला 360 किलोमीटरची आपल्या मतदारसंघात आली. त्याच्यामुळं लाईटचा जो मोठा विषय आहे तो त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला पुढच्या 2-3 महिन्यामध्ये मदत होईल आणि आपल्याला दिलासा मिळेल. जसं मगाशी समाधान दादांनी सांगितलं तसं मला गेल्या वेळेस उत्तर देताना दादा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सोलारचे 9 लाख पंप आपल्याकडे शिल्लक आहेत, त्या ठिकाणी अर्ज करा. मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून हेच विनंती करतो की आता आज आपल्याला नदीवरनं मोटर आहे, पण आपल्या बोरवरची मोटर असेल, विहिरीतली मोटर असेल, तिथं आपण 5चं 7.5चं कनेक्शन आहे, तर त्याला सोलारचा अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी दिवसाची लाईट होईल. आणि नदीच्या काठचा प्रश्न आहे तो आम्ही विधानसभेत लावलाय, दादा आम्ही राजेभाऊ त्या ठिकाणी पाठपुरावा करू, परंतु सोलार जे आपल्याला 5 HP 7.5 HPचं जर आपण इकडं सगळीकडे बसवून घेतलं तर आपला दिवसाचा लोड त्या ठिकाणी कमी होईल. आणि मग आपल्या नावावर कनेक्शन आहे तर घरच्याच्या नावावर, मुलाच्या नावावर, कुणाच्या नावावर कनेक्शन घेऊन 9 लाख पंप शिल्लक आहेत. आणि फाटेसाहेब आज आपणच पुढाकार घ्यावा लागेल, आपण सगळ्यांनी मिळून सोलारकडे जावं लागेल, कारण सरकार किती जरी म्हणलं आज लाईट मोफतच आहे, सोलार पण मोफतच आहे, पण सोलार दिवसा लाईट मिळणार आहे आपल्याला. आणि सोलारची लाईट ही नैसर्गिक लाईट आहे. आपल्याला ह्या लाईटसाठी कोळसा जाळा लागतोय, बरेच काही गोष्टी कराव्या लागतात. ही भविष्यात कधी ना कधी तर अडचणीत येणार आहे. आणि आज सोलार बसवल्यावर 25 वर्ष पुढच्या आपल्याला सुख लागणार आहे. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळेजणांनी पुढाकार घ्यावा. आता आमच्या अतुल चव्हाणांना त्या ठिकाणी सगळ्याच गावाचा पुढाकार घ्यावा लागणार आहे, तर त्याच्यातनं आपण सगळ्यांनी मिळून आपापल्या गावात आपापल्या ठिकाणी जेवढं शक्य आहे तेवढं सोलारचे कनेक्शन भरा आणि सोलार पंप आपल्याला घ्या. जिथं अडचण येईल तिथं आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू. परंतु सोलार जेवढं जास्त येईल तेवढा आपल्याला देखील फायदा होईल. मगाशी दादांनी बोलताना सांगितलं MIDCचं, दादा तिकडे एक MIDC झाली, आमच्याकडे एक मेंढापूरला करावं लागते. त्यामुळं मेंढापूर रोपळं आमचे खारे साहेबांना आम्ही दोघं इकडून देतो, तुम्ही हाय मानल्यावर तिकडून देतो. असं करून आपण मेंढापूरला देखील 1500 ते 1800 एकर जमिनीचे त्या ठिकाणी आम्ही सगळे सातबारा वगैरे दिलेत, त्याचा पाठपुरावा, त्याचा सर्वे झालाय. ते जर झालं तर आपल्यातली जी मुलं बाहेरगावी चालली आहेत त्यांचे उद्योग इथं होतील, त्या उद्योगात आपलीच पोरं कामाला लागतील आणि आपल्या भागाची इंडस्ट्री मोठी होईल. तिकडं दादांनी 300-400 एकराची करतायत, इकडं 2000 एकराची MIDC झाली तर आपल्या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एकमेकाला साथ देऊन आपल्या सर्वांगीण विकासासाठी समृद्ध आपला पंढरपूर तालुका, माढा मतदारसंघ, सोलापूर जिल्हा करण्यासाठी आम्ही सगळेजण हातात हात घालून पुढच्या काळामध्ये काम करूया. आपल्या माध्यमातून ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे विषय आहेत ते ते सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. राजभाऊ खरे साहेबांनी सांगितलं की पुढच्या काळात आता निवडणुकीला आम्हाला समाधान दादाची पण साथ मिळणार आहे आणि दादाला आम्ही सोडणारच नाही. अहो मी इकडं सुखी होतो म्हणून तर तिकडं सुखी झालं की, नाहीतर कुठं तर कुठं ना होत होता नाही. आता झालं की सगळं सट, आता फक्त आमचं नाही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आहे. आमचं मधल्या माणसावर तेवढं राहण्याच्या राहकेवर आहे. नाही नाही बंद होत येत ना आता. आता त्यांच्याच माणसाचं मावळलंय सगळं जिकडे तिकडं, आता काय राहिलंच नाही. नोटीस आले ते. अहो मागचा हो. आणि आपल्या आपल्या सगळ्याच्या माध्यमातनं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आपले विषय विधानसभेमध्ये पोचवणं असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित मंत्री असतील, आणि आपल्या विषयातनं त्या ठिकाणी जो लाभ मिळवता येईल, जो त्या ठिकाणी आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करता येईल, यासाठी आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. संत सावता महाराजाचा आमचे यशवंतदादा आहेत, त्या ठिकाणी 100 कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येतोय, त्याच्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करतोय. आपल्याला जे जे म्हणून आपल्या भागाची कामं करायची त्याच्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. समाधानदादा असतील, खारेसाहेब असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आपल्या सगळ्याचा आवाज म्हणून तिथं विधानसभेमध्ये काम करतोय. आपल्या कोणाचा काही प्रश्न असला, कसलाही असेल तर त्या ठिकाणी नक्की आम्हाला हाक द्या. आपण सगळ्यांनी एवढ्या मताधिक्यानं आम्हाला निवडून दिलं, आम्हाला त्या ठिकाणी पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. सामान्य घरातला सामान्य पोरं आमच्यासारखी त्या ठिकाणी आम्ही आमदार म्हणून विधानसभेमध्ये जाऊ शकलो आणि आपल्या सगळ्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आम्ही करतोय. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच आमच्या कायम पाठीशी राहावा. अतुल भैया चव्हाण यांना जसं मगाशी समाधान दादांनी बोलताना निश्चित शुभेच्छा दिल्या. बोलता बोलता आम्हाला वाटलं होता दादा म्हणले सगळं आता एवढ्या गाड्या बघितल्या, एवढं सगळं बघितलं म्हणल्यावर पुढचं बोलतेले, पण होय पाहुणं तिकडचं आलीच गर्लिंगीचं काय निम्यातच थांबलं बाबा. आमच्या राजभाऊ खऱ्यांनी सांगितलंय की सामान्य घरातली सामान्य पोरं त्या ठिकाणी जसं आम्हाला संधी तुम्ही दिली तसंच सामान्य घरातल्या सामान्य पोराला उद्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, यामध्ये संधी मिळून तुमच्या त्या ठिकाणी बळकट करण्याचं काम आम्ही करूया. पूर्वी आता तर परिस्थिती अशी आहे, <coughs> काही झालं तर डायरेक्ट आमदारांपुढे येऊन थटथटतंय. मग जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्याच्या निवडणुका झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्या त्या भागातलं काम करण्यासाठी लोकप्रतिनिधी तयार होतील आणि आपल्या भागातले विषय जास्तीत जास्त मार्गी लागतील. पुढच्या काळात अतुल भैया चव्हाण त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एवढा मोठा जनसमुदाय, त्यांचा प्रेम आज या कार्यक्रमातनं जाणवतंय की बघा दादा तिकडून समाधान फाटे आले, तिकडं आमचा अनिल बाबर पैलवान बाबर, हा माणूस कधी येतं कधी येतं जिवाळा असल्यावर. <laughs> नाही नाही, जिवाळा असल्यावर जिवाळ्याचं. ते आमचे छगन पवार तिकडून खरसुळीवरून आलेत. सगळ्या चारी मतदारसंघातली लोक त्या ठिकाणी एकत्र आली आहेत. त्याचं कारण असं आहे, हा माणूस सगळ्याच्या उपयोगाला येतो, सगळ्याच्या प्रेमात आहे आणि कधीही त्या ठिकाणी वाईट कुणाला बोलत नाही. तो सगळ्याबरोबर प्रेमानं हसून खेळून त्या ठिकाणी वेळ पडली तर स्वतःच्या खिशाला चाट लावतो, पण दुसऱ्या खिशाला चाट लागू देत नाही. अशा स्वभावाचा असल्यामुळं त्या ठिकाणी एवढं प्रेम आणि त्या ठिकाणी आपण सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद जसा आम्हाला आहे तसाच सर्वांनाच त्या ठिकाणी राहावा. आपल्या सर्वांच्या वतीनं आम्ही तिन्ही आमदार आणि आम्हाला तिघांना बोलवलं, आमचा मान सन्मान केल्याबद्दल अतुल चव्हाण त्यांचे सर्व प्रतिभा प्रतिनिधी, त्यांचे सर्व परिवार आणि समस्त सुस्ते ग्रामस्थांना त्या ठिकाणी आभार मानतो. आपलं सर्वांचं प्रेम, आशीर्वाद असाच आमच्या सगळ्याच्या पाठीशी राहावा एवढी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.